नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय इतिहास बोर्ड परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न दुसरा ब. टिपा लिहा किंवा संकल्पना स्पष्ट करा. कशा पद्धतीने विचारला जातो, किती गुणांसाठी विचारला जातो, किती प्रश्न दिले जातात, कशा पद्धतीने उत्तर लिहायचं आहे, या सर्वांचा अभ्यास आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये करायचा आहे. तर बघा, टिपा लिहा किंवा संकल्पना स्पष्ट करा यावर आधारित तुम्हाला 3 प्रश्न दिले जातात. त्यापैकी कोणतेही 2 प्रश्न सोडवायचे आहेत. गुण आहेत 4, एका प्रश्नासाठी 2 गुण आहेत, म्हणजेच एका प्रश्नाचे उत्तर 2 गुणासाठी असल्यामुळे अर्ध पेज किंवा त्यापेक्षा थोडं जास्त उत्तर लिहिणे अपेक्षित असते. मुद्देसूद उत्तर लिहित असाल तर 3 ते 4 मुद्दे आपल्याला या उत्तराचे लिहायचे आहेत. तर पाहूयात कशा पद्धतीने प्रश्न दिले जातील, कशा पद्धतीने उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. तर पहिला प्रश्न, ॲनल्स प्रणाली संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, राजकीय अभ्यासाबरोबरच स्थानिक लोक, तत्कालीन हवामान, व्यापार, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण व संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यांचाही अभ्यास करणे महत्त्वाचे मानले जाऊ लागले. या विचारप्रणालीलाच ॲनल्स प्रणाली असे म्हणतात. ॲनल्स म्हणजेच वार्षिक इतिवृत्त. घटना ज्या काळात घडली तिचा केवळ राजकीय नव्हे तर तत्कालीन सामाजिक, आर्थिक इत्यादी सर्वांगाने अभ्यास केला पाहिजे असे मानणारी ॲनल्स प्रणाली फ्रेंच इतिहासकारांनी प्रथम विकसित केली. अशा प्रकारे ॲनल्स प्रणाली यावर संकल्पना स्पष्ट करता येते. दुसरा प्रश्न आपण टिपा लिहा यावर आधारित पाहूया. तर टीप आहे स्त्रीवादी इतिहास लेखन. उत्तर, स्वातंत्र्यपूर्व काळात ताराबाई शिंदे, पंडिता रमाबाई, डॉक्टर रखमाबाई अशा स्त्रीवादी इतिहास लेखिका होऊन गेल्या. घरी आणि कामाच्या ठिकाणी स्त्रियांना मिळणारी अन्यायी वागणूक आणि स्त्री पुरुष असमानता यावर या लेखिकांनी लेखन केले. दलित स्त्रियांच्या दृष्टिकोनातून सामाजिक वर्ग, जात इत्यादी बाबींच्या संदर्भात स्त्रियांकडून लेखन केले गेले. स्वातंत्र्योत्तर काळात दलित स्त्रियांचे जीवन सामाजिक वर्ग, जात इत्यादीवर शर्मिला रेगे यांनी लिहिलेल्या त्यांच्या लेखांचे संकलन Writing Caste, Writing Gender, Reading Dalit Women's Testimonies या ग्रंथात केले. मीरा कोसंबी ह्या स्त्रीवादी लेखिकेने आपल्या क्रॉसिंग थ्रेशोल्ड्स फेमिनिस्ट एसेज इन सोशल हिस्ट्री या पुस्तकात महाराष्ट्रातील डॉक्टर रखमाबाई, पंडिताबाई, रमाबाई यासारख्या स्त्रियांच्या जीवनावर निबंध लिहिले आहेत. अशा प्रकारे स्त्रीवादी इतिहास लेखन यावर टीप लिहिता येते. तिसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय किंवा नॅशनल फिल्म अर्काईव्ह. उत्तर, 1964 साली राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाची स्थापना झाली. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण खात्याचा माध्यम विभाग म्हणून हे संग्रहालय काम करते. चित्रपटांच्या वारशांचे जतन करण्याचे आणि आपला सांस्कृतिक वारसा जपण्याचे महत्त्वाचे कार्य ही संस्था करते. अशा प्रकारे राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय यावर आपल्याला टीप लिहिता येते. चौथा प्रश्न आहे, अभिजात चित्रकला. उत्तर, ज्या कला प्रमाणित नियमांच्या चौकटीत बांधलेल्या असतात त्या कलांना अभिजात कला असे म्हणतात. प्राचीन भारतात अशा 64 अभिजात कलांचा उल्लेख आलेख्यम किंवा आलेख्यविद्या या नावाने केलेला आहे. आलेख्यविद्येची म्हणजेच अभिजात चित्रकलेची षडांगे म्हणजेच 6 पैलू आहेत. आकार, प्रमाणबद्धता, भावप्रदर्शन, चेहऱ्यावरील भाव, सौंदर्याचा स्पर्श, सादृश्यता व रंगाचे आयोजन यांचा या षडांगात समावेश होतो. जैन धर्मीयांच्या आगमग्रंथात आणि पुराणामध्ये मंदिरांच्या बांधणीच्या संदर्भात अभिजात चित्रकलेचा विचारही मांडला गेला आहे. अशा प्रकारे अभिजात चित्रकला यावर संकल्पना स्पष्ट करता येते. पाचवा प्रश्न आहे, प्रसारमाध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. उत्तर, मुद्रित माध्यमे, इलेक्ट्रॉनिक माध्यमे आणि नवमाध्यमे या माध्यमांशी संबंधित अनेक व्यावसायिक क्षेत्रे असतात. वृत्तपत्रात अग्रलेख, विविध सदरे, लेख लिहिणारे लेखक, संपादक हवे असतात. तसेच बातम्या जमा करणारे वार्ताहर, तंत्रज्ञ या सर्वांची गरज असते. इलेक्ट्रॉनिक माध्यमातही कलाकार, सादर करणारे तंत्रज्ञ, निवेदक इत्यादींची गरज असते. या सर्व माध्यमातून सादर केले जाणारे लेख, कार्यक्रम, चर्चा इतिहासाशी संबंधित असल्यास इतिहास तज्ज्ञांचीही गरज असते. अशा प्रकारे प्रसार माध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे यावर टीप लिहिता येते. सहावा प्रश्न आहे, कीर्तन. उत्तर, गायन, वादन, नृत्य व विनोद यांच्या साह्याने ईश्वराचे गुणवर्णन व त्याच्या लीलांचे कथन केला जाणारा लोककलेचा एक प्रकार म्हणजे कीर्तन होय.
श्रोत्यांच्या चित्तात सर्व रसांच्याद्वारे भक्तिरसाचा परिपोष करणे हे कीर्तनाचे प्रयोजन असते. कीर्तनाचे पूर्वरंग व उत्तररंग असे दोन भाग असतात. पूर्वरंगात नमन, अभंग व त्याचे निरूपण असते, तर उत्तररंगात पौराणिक आख्यान असते. कीर्तनाने धर्मप्रसाराबरोबरच सामाजिक ऐक्याचे, दोष दिग्दर्शनाचे व लोकशिक्षणाचेही कार्य केले. कीर्तनाचे नारदीय किंवा हरिदासी कीर्तन आणि वारकरी कीर्तन अशा दोन परंपरा आहेत. अशा प्रकारे कीर्तन यावर आपण संकल्पना स्पष्ट केली आहे. सातवा प्रश्न आहे, देशी खेळ. उत्तर, ज्या खेळांचा उदय भारतात झाला आणि ज्या खेळांना भारतीय परंपरा आहे अशा खेळांना देशी खेळ असे म्हणतात. देशी खेळात बैठे खेळ आणि मैदानी खेळ असे दोन प्रकार आहेत. जे खेळ बसून कोठेही खेळता येतात त्यांना बैठे खेळ असे म्हणतात, तर जे खेळ मैदानात उभे राहून खेळावे लागतात त्यांना मैदानी खेळ असे म्हणतात. बुद्धिबळ, सारीपाट, पत्ते इत्यादी देशी बैठे खेळ, तर आट्यापाट्या, खो खो, कबड्डी, कुस्ती वगैरे देशी मैदानी खेळ होत. देशी खेळांचे वैशिष्ट्य म्हणजे या खेळांना जास्त किमतीचे साहित्य लागत नसल्याने हे खेळ कमी खर्चिक असतात. फुगडी, झिम्मा, भातुकली असे मुलींचे देशी खेळ आहेत. आधुनिक काळात मुलीही मुलांच्या बरोबरीचे सर्व देशी व विदेशी खेळ खेळतात. अशा प्रकारे देशी खेळ यावर सविस्तर टीप लिहिता येते. आठवा प्रश्न आहे, धार्मिक पर्यटन. उत्तर, तीर्थयात्रेच्या हेतूने केलेला प्रवास म्हणजे धार्मिक पर्यटन होय. धार्मिक स्थळे, यात्रा, उत्सव, धार्मिक संमेलने, नद्या, सागर यात स्नान करून पुण्य मिळवणे या कारणांसाठी केलेला प्रवास धार्मिक पर्यटनात मोडतो. हिंदू धर्माच्या उत्थानासाठी शंकराचार्यांनी केलेला प्रवास, बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी गौतम बुद्धाने आणि त्यांच्या अनुयायांनी केलेला प्रवास, सेंट झेवियर व अन्य ख्रिश्चन अनुयायांनी केलेला प्रवास म्हणजे धार्मिक पर्यटनच होय. महाराष्ट्रभरातून दरवर्षी पंढरपूर, शिर्डी येथे पदयात्रा करीत दर्शनासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांचा प्रवास म्हणजे धार्मिक पर्यटनच होय. गुरुनानक देव, संत नामदेव, समर्थ रामदास स्वामी तसेच बौद्ध धर्माचा अभ्यास करण्यासाठी चीनमधून भारतात आलेल्या युआन शॉंग यांच्या भारतभ्रमणातून धार्मिक पर्यटनच पाहायला मिळते. अशा प्रकारे धार्मिक पर्यटन यावर संकल्पना स्पष्ट करता येते.
नववा प्रश्न आहे अभिलेखागार. उत्तर, प्राचीन दस्तऐवज, ग्रंथ, अभिलेख यांचे शास्त्रशुद्ध पद्धतीने जतन करून आवश्यकतेनुसार ती कागदपत्रे उपलब्ध करून देणारा शासकीय विभाग वा यंत्रणा म्हणजे अभिलेखागार होय. जे दस्तऐवज संग्रहालये वा ग्रंथालये यांच्याकडून प्रदर्शित केले जात नाहीत, परंतु ऐतिहासिकदृष्ट्या ते महत्त्वाचे असतात, अशा कागदपत्रांचे जतन अभिलेखागारांमध्ये केले जाते. हे दस्तऐवज शासनाला, संशोधकांना आणि जनतेला आवश्यकतेनुसार अभिलेखागाराकडून उपलब्ध केले जातात. तांत्रिकदृष्ट्या ग्रंथालये आणि अभिलेखागारे यांचे कार्य या दृष्टीने सारखेच असते. अभिलेखागारातील कागदपत्रात कोणताही बदल केला जात नसल्याने ही कागदपत्रे अत्यंत विश्वसनीय मानली जातात. अशा प्रकारे अभिलेखागार यावर संकल्पना स्पष्ट करता येते. दहावा प्रश्न आहे विश्वकोश. उत्तर, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी 1960 साली महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाची स्थापना केली. मराठी भाषा व साहित्य यांच्या विकासासाठी मराठी विश्वकोश निर्मितीस चालना देणे हा त्यामागे उद्देश होता. या मंडळाने तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांची विश्वकोशाच्या प्रमुख संपादकपदी नेमणूक केली. विश्वकोशाचे आजपर्यंत 20 खंड प्रसिद्ध झाले आहेत. मराठी विश्वकोश हा सर्व विषय संग्राहक असून जगभरातील ज्ञान साररूपाने त्यात आणलेले आहे. इतर विषयांप्रमाणेच इतिहास विषयाशी निगडीत असणाऱ्या महत्त्वाच्या नोंदी देखील विश्वकोशात करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे विश्वकोश यावर टीप लिहिता येते. अशा प्रकारे आपण सर्व प्रकरणावर आधारित काही टिपा, काही संकल्पना या ठिकाणी उत्तरासहित पाहिल्या आहेत. अजून काही महत्त्वाच्या संकल्पना आणि टिपा तुम्हाला सरावासाठी प्रश्नांच्या स्वरूपात या ठिकाणी मी देत आहे. एकदा या संकल्पनेचे पुस्तकामधून वाचन करून घ्या.
अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.